सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त. आज आपण पाहणार आहोत चालू घडामोडी. तर चला सुरू करूया. चालू घडामोडी दोन हजार पंचवीस. क्रिकेटमधील नवीन ट्रॉफीचे नाव Tendulkar Anderson trophy. Tendulkar Anderson trophy ही भारत आणि इंग्लंड या दोन संघांच्या दरम्यान कसोटी मालिका खेळवली जाते. या ट्रॉफीचे जुने नाव पतौडी ट्रॉफी. सचिन तेंडुलकर दोनशे कसोटी, पंधरा हजार नऊशे एकवीस धावा, सर्वाधिक शतके एक्कावन्न. जेम्स अँडरसन, इंग्लंड, सर्वाधिक विकेट, वेगवान, एकशे अठ्ठ्याऐंशी कसोटी, सातशे चार बळी. क्रिकेटमधील इतर ट्रॉफीज. बॉर्डर गावस्कर ट्रॉफी ही ट्रॉफी भारत व ऑस्ट्रेलिया या दोन संघांच्या दरम्यान खेळली जाते. ॲशेस ट्रॉफी ऑस्ट्रेलिया व इंग्लंड या दोन संघांदरम्यान खेळली जाते. Gandhi Mandela trophy, freedom trophy Bharat व दक्षिण आफ्रिका या दोन संघांमध्ये खेळली जाते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.